चला मित्रांनो, आता फायनलला गेलेले आहेत आपण.
2 बॉल 12, निर्णायक चेंडू या मॅचचा. आणि क्रिकेट घरातला उडवलाय चेंडूला, पाठवलाय. चेंडू शेष आहेत 1, धावा करायच्या 6. पूर्ण प्रेक्षक राजा आपल्या जागेवरती उभा झालाय कारण
जय श्रीराम मित्रांनो. तर आज मॅच आहे आपली वाडा येथे, संडे आहे आज. तर 12 वाजता मॅच आहे, वाजलेले आहेत 10.
कारण आज प्लेअर पण खूप कमी आहेत.
तर प्लेअर पण कमी आहेत, कारण आगरी समाजाची मॅच आहे गावामध्ये. आमचे प्लेअर सगळे तिकडे गेलेले आहेत. बघू, आत्ताच उठलेले आहेत सगळेजण.
ध्रुवांग वगैरे कारण ते आशिष काका आपण होते.
आशिष काकाला पण घेऊन जाणार होतो, पण त्यांचं ॲक्सिडेंट झाला जरा. हे बघा, पायाला दुखापत झालेली आहे. त्याचा आंघोळ वगैरे करतो जरा, गावामध्ये जाऊन मॅच बघतो आणि 10:30 11 वाजता, 11 वाजेपर्यंत निघतो. बघू, जिंकू, आउट ऑफ गेम आहे, पण जाऊया. प्लेअर तर केलेले आहेत, जाऊ 10 वाजता 11 वाजता निघू डायरेक्ट. तुम्हाला आता मॅच ग्राउंडवर भेटू.
धावसंख्या 12 या आकड्यावर. आफ्रीड बॉल त्याला उडवलंय. पहिली धाव तर इथे पूर्ण केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय आणि 2 धावा. त्या दुसरा सामना असेल सिक्या विलकोस त्याच्या विरोधात यामधला विजयी संघ. ऑफ साईडनं सातत्यानं हात. शेवटचा बॉल दुसऱ्या षटकामधला. यावेळेचा फटका, आणखी एक मोठा फटका सजवायचा होता इथे. आणखी एक सलगचा दुसरा युवराज डुकलेच्या पाठबंद षटकाराला आहे. शांताराम वाघ या गायकाचा आवाज या गाण्याच्या माध्यमात सामना. निकुंज राऊत ओव्हर the विकेटनच युवराज डुकले करता मोठा फटका सजवायचा होता. शकच असतील कारण क्रितेश घरत आणि त्यांची संपूर्ण टीम जर पाहिलं बॅटिंगला स्ट्रॉंग आहे. फुल टॉस बॉल इथे उडवलाय. क्षेत्ररक्षक स्वतः गोलंदाज निकुंज राऊत चेंडू खाली, चुकी करणार नाहीये. युवराज डुकले परतावं लागेल. बॅटिंग करताना पाहिले तर 3 षटकार आणि 1 चौकार त्याच्या बॅटमध्ये आला. युवराज बॅक टू the dugout. Mohan Dukle करता इथे संघ पोहोचताना आपल्याला पाहायला मिळतो. यावेळेचा फटका पायामध्ये हाताळला होता. चेंडू सरळ, चेंडू 17ची गरज. 11 चेंडू 17 धावा. यावेळेचा हा चेंडू इथे जर आपण पाहिलं चेंडू सरळ निघून गेलाय. एक उत्तुंग फटका षटकार. मात्र 11ची गरज आहे. येणारे 10 चेंडू 11 धावांची गरज. यावेळेचा हा फटका इथे क्षेत्ररक्षक आहे, मात्र त्याच्या डोक्यावर आलेला आणखी एक चेंडू. 5ची गरज. यामधला विजयी संघ सिक्यम विलकोस या संघासोबत खेळणार आहे. यावेळेचा हा फटका सलगचा तिसरा विजयी फटका आणि इथे साईराज बिरवाडी संघ या ठिकाणी विजय होतोय. आणि man of the match no doubt, ज्याच्या बॅटमध्ये आले उत्तुंग फटके. टोटल पाहायचे झाले तर 4 षटकार आणि 2 चौकार. निकुंज 35 धावांची खेळी निकुंज राऊत ठरतोय त्या सामन्याचा man of the match. Nikunj यायचं.
इथे पाहायला मिळाला परंतु या दोन संघामध्ये
हा मोन्या मोन्या अक्षय पाटील
असा निलेश साळुंके यांना विनंती करेन आपण थोडंसं.
पुढे घे ना तू, पुढे.
आणि पहिला चेंडू होता कृतेश यांचा पहिला चेंडू, अगदी पालघर जिल्ह्याचा सुपरस्टार म्हणून त्यांना ओळखलं जातं.
आता इकडे येतील त्यास.
आणि ते सुरुवात होताना पहिल्या चेंडूवर एक चांगला फटका जरूर आला आहे की ज्यावर फलंदाज सहजतेने इथे धावा सुरुवात करताना किंवा ही स्पर्धा संपवायची आहे, त्यामुळे आपण थोडीशी का होईना वेळेला महत्व देतोय.
मा तोच तर बिर्याणी घेऊन आलता ना.
आणि पुढच्या चेंडूवर एका चांगला फटका इथे फटकावला, परंतु क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत येताना आपण पाहतोय की एक चांगला झेल त्यांनी घेताना फलंदाजांना माघारी परतवलाय. तो षटकातील आता पुढचा चेंडू आणि यावेळी चांगला फटका इथे मात्र आहे आसमानी टोला आणि मग नक्कीच दोन जर धावांचा ओघ वाढवायचा आहे तर या षटकात फटकेबाजी करावी लागेल, परंतु हे मात्र सुरुवात करण्याचा प्रयत्न आता थोडीशी टफ पाहायला मिळतोय, कारण आता वेगाने धावसंख्या आली पाहिजे, फटके मोठे मारले जावेत. आता प्रतीक्षा इथे मात्र त्यांची पाठीराखी करताना पत्रकार घरच्या मैदानातून घरच्या प्रेक्षकांसमोर फटकेबाजी करणं किंवा धावा करणं थोडंसं एक मानसिक दबाव असतो. परंतु आज इथे मात्र खरं त्यांनी त्यांना दाखवून दाखवून लागेल की आपल्या मैदानातून देखील आपण चांगली खेळ करतो. परंतु पुढचा खेळ खेळण्याच्या प्रयत्नात फलंदाज अगदी हवेतून फटकवला चेंडू आणि त्यावर बाद झाल्यात कडून अतिशय चांगली सुरुवात त्यांनी केली या षटकातील. आणि पुढच्या चेंडूवर पुन्हा एकदा चांगला फटका, इथे मात्र चेंडूला किती धावा आपल्या होतील तेच पाहण्यासाठी मात्र अंतिम चेंडूचा खेळ बाकी राहिला आहे. आणि अंतिम चेंडूवर एक चांगला फटका, इथे मात्र अगदी स्लॉटमध्ये चेंडू मिळाला,
विपक्षामध्ये ओमकार कोलेकर पहिलं षटक राईट आर्म ओव्हर the विकेटनं मारा करण्याकरता दाखल झालाय. पहिला बॉल, पहिला चेंडू क्रितेश घरत नावाचा ब्रँड, चेंडू निघून जाईल सरळ याच्या क्रीडांगणावरती इथे दाखल झाला आहे. पहिल्याच बॉलवरती चौकार. तदनंतर यावेळेस फटका फसला होता, स्वतः गोलंदाजाला प्रयत्न जरूर केला. स्वागत करतो या स्पर्धेच्या माध्यमातून. यावेळेस बॅटची एज एज टेकन फलंदाज, कारण आपल्याला आज संध्याकाळच्या सत्रामध्ये बक्षीस वितरण सुद्धा करायचंय. हा बॉल फटका चांगला, आल्या आल्या इथनं चुकी झाली
ती करू शकतो आणि तो विश्वास त्याला ठेवावा लागेल.
नक्की. तदनंतर पुन्हा एकदा आता मात्र मस्तकावर दस्तक. निकुंज राऊत प्रथमतः स्ट्राईक एंड वरती. यावेळेस चॉप केलाय, फटक्याची गरज सचिन दातलेच्या विपक्षात. हा चेंडू वा फटका चांगला, चेंडू निघून गेलाय सरळ सीमा रेषा पार. आमदार चषकाचा दमदार षटकार.
पाहिलं आणि लॉस्ट प्रमाणे काल जे 4 संघ राहिले, विशेषतः पहिल्या 3 दिवसाचे 3 विजेते नाव म्हणून ओळखलं आहे क्रिकेटच्या विश्वामधला. आणि पुढच्या चेंडूवर एक चांगला फटका, इथे मात्र चेंडू अगदी आकाशाला गवसणी घालून फटका मारला जातोय. आणि बघा एकाच टीमचा चेंडू थांबला, असं वाटलं की चेंडू षटकार जाईल, तो हवेत उडी मारून चेंडू अगदी आतमध्ये घेतला आणि षटकार रोखलाय. एक संपताना 5 धावा. इथे पुन्हा एकदा चांगला फटका, इथे मात्र नक्की चेंडू अगदी प्रेक्षकांच्या भेटीला जातो, कारण षटकार निवडी संघाचा अतिशय चांगला खेळ. आणि इथे मात्र पुन्हा एकदा फिरत घेणार चेंडू टप्पा पडल्यानंतर बराचसा चेंडू जिल्ह्यातला पालघर जिल्ह्यातील पालघर तालुक्यातील हा संघ. आणि इथे मात्र अगदी पहिल्या चेंडूवर एका चांगला फटकवण्याचा प्रयत्न, चेंडूने उंची जास्त गाठली आहे आणि क्षेत्ररक्षक चेंडू खाली.
षटकातील आता पहिला चेंडू निकुंज यांची सुरुवात होते. पहिल्या चेंडूवर एक चांगली सुरुवात. जर आपण पाहतो एक कूलर स्वरूपात मॅन ऑफ the सिरीजसाठी बक्षीस दिलंय, ते सुद्धा इथे उपलब्ध झाले. आणि दरम्यान मात्र पुढच्या चेंडूवर फलंदाज इथे माघारी संध्याकाळची सोय झाली पाहिजे फक्त त्यांची. दरम्यान आपण पाहतोय लगेचच पुढच्या चेंडूकडे अगदी चेंडू अगदी खूप चांगले टर्न करताना आपण पाहतोय ते निकुंज. यावेळेस अगदी चांगला चेंडू पाहायला मिळाला. अगदी टप्पा पडल्यानंतर चेंडू थोडंसं का लेगस्टिकच्या जवळून गेला मागे, पण डायरेक्ट हिट आणि फलंदाज बाद. तर पुढच्या चेंडूवर आणखी एक मात्र इथे लॉलीपॉप झेल सुटलाय. अगदी चांगली संधी निर्माण मार्फत आपलं एक प्रोफाईल. पुन्हा एकदा आपण जाऊयात मैदानातील या अंतिम षटकाकडं. आणि पहिल्या चेंडूवर एका दमदार सुरुवात होताना आपण चेंडू अगदी पाहतो, अगदी जबरदस्त चेंडू षटकार ठोकला गेला आणि उत्तुंग षटकार सदस्य यांच्या मार्फत. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण पाहतोय षटकात सुरुवात तर षटकार झाली, परंतु पुढच्या चेंडूवर देखील आक्रमण आणि आक्रमण पाहायला मिळत आहे. आणि आणखी एक चेंडू अगदी पुन्हा एकदा आणि निश्चित संघाला त्याचा फायदा नक्कीच होणार आहे. तनुज बुंदे आपण सीकेएमचा हा युवा आपला आयोजक, त्यांनी हे बक्षीस पटकावले. पहिलंच झेलाचं रूपांतर करताना रवींद्र ठाकरे यांचं हे पहिलं बक्षीस. यावेळेस मात्र चांगली देखील अगदी करामत केली आणि आपले हात नक्कीच खोलले आणि चेंडू अडकला. अंतिम चेंडूवर एखादा षटकार यावा अशी अपेक्षा असेल संघाला. आणि तो देखील चेंडू बराचसा लांबवर आणि बघूया प्रेक्षकांना संधी आहे झेल घेण्याची, परंतु चेंडू त्याच्या डोक्यावरून.
कोलकेवाडी पहिलं षटक क्रितेश घराच्या विपक्षामध्ये योगेश दाखल. पहिलाच बॉल दिशा देण्याचं काम करायचं होतं, परंतु पहिल्याच बॉलवरती तीच कामगिरी आता इथनं गोलंदाजीमध्ये करावी लागेल. पहिला बॉल तर डॉट आलाय क्रितेश घराच्या विपक्षात आणि तदनंतर मात्र अजून एक वाघ मध्ये आपल्या खांद्यामध्ये, हातामध्ये, मनगटामध्ये ठेवत असतो तो क्रितेश घरात. स्ट्राईक एंड वरती यावेळेस अजून एक फटका फसलाय, परंतु खेळाडूला दुखापत झालीये, तर त्याला कामगिरी करायची आहे. तो दाखल झालाय. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅक वरती सज्ज होईल. 3 चेंडू क्रितेश घराच्या विपक्षामध्ये निर्धाव हाताळले. देणारा चौथा बॉल, हा चेंडू यावेळेस मात्र क्रितेश घराचा हा फटका सरळ निघून जाईल. त्याच प्रकारची गोलंदाजी योगेश सध्याच्या स्थितीला, परंतु वा काय फटका, अप्रतिम क्रॅकिंग लॉफ्टेड कव्हर. या खेळामध्ये खऱ्या अर्थानं सातत्यानं चांगली कामगिरी करत आला. आज अपयश होतं त्याच्या वाड्याला, परंतु स्टेप आउट झाला आणि आता ओळखलं फुल टॉस चेंडू कन्वर्ट केला चेंडू. खरपूस समाचार घेतला, कारण 3 बॉलला 14 घेतले आणि तदनंतर दुसऱ्या षटकाला जशी सुरुवात झाली मनोज गोलंदाजी मार्क 2 चौकार आले. चौकार हॅट्रिक जी त्याच्या मार्फत मैदानामध्ये कंप्लीट होईल का? यावेळेस फटका चांगला गॅप मध्ये आणि नक्कीच आम्ही इथनं जसा उल्लेख केला आणि सुरुवात तर केली आहे क्रितेश घरतनं. चौकार आलाय मनोजच्या विपक्षात. फुलटॉस चेंडू क्रितेश घरतला दिलेला हा लॉलीपॉप फुलटॉस आणि त्याला पाठवलंय घुट. षटकार आलाय. हा चेंडू स्टेप आउट होऊन वा कलात्मक काय फटका आहे, विराट कोहलीच्या कॉपी बुक केलं जाईल का षटकार हॅट्रिक? हॅट्रिकचा बॉल आहे. स्टेप आउट झाला, फटका बसलाय आणि झेल जी इथनं कॅरी केली जाईल. रोशन तळवी जो गोलंदाजी मार्क वरती दाखल आहे. हा प्रकार आता मात्र अजितच्या विपक्षामध्ये त्याला संधी लाभून आली आणि त्याचा पुरेपूर फायदा. निर्णायक चेंडू आणि हा बॉल पाठवलाय प्लॉट मध्ये, सरळ सरळ निघून जाईल, लॉंग लॉंग. आपण मुख्य मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. स्वप्नीलजी घागस व योगेशजी देसले, प्रोपरायटर स्वयं ट्रॅक्टर गांधरे इथे.
असेल तर आपण पुढे यावा आणि पाहुण्यांचा इथे सन्मान करावा.
Is going to final.
या मंचावरून अनेक आपण प्रमुख मान्यवर पाहतोय आणि प्रकाशजी चे नक्कीच आपण पाहतोय. मनाली मॅडमचे
इंटू the final काय वाटते?
एक नंबर.
पृथ्वीराज त्यांचा आपण इथे सन्मान करतोय व्यासपीठावर महेंद्र बुंदे सरांचा जे तिथे करावा. दरम्यान लगेच पाहुण्यांच्या हस्ते मात्र इथे आपण नाणेफेक होईल, परंतु सध्या ओळख परेड होते.
चला मित्रांनो, आता फायनलला गेलेले आहेत आपण. हे बघा.
प्रत्येक जो खेळाडू या सामन्यात खेळणार आहे.
मेगा फायनलचा दिवस आपल्या भेटीला आलाय आणि या मेगा फायनलच्या सामन्यामध्ये दोन संघ, एका बाजूला वाडा तालुका आणि त्यांच्या विपक्षामध्ये पालघर. अर्थातच आणि मी मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती करतोय की आपण सन्मानानं मुख्य मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
शुभेच्छा.
टीम बिरवाडी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला लगेचच मान्यवरांच्या शुभ हस्ते लगेचच मैदानामध्ये टॉस केला जाईल. या मेगा फायनलचा सामना आपल्या भेटीला आलाय. चौकार क्रीडा मंडळ विलकोस पुरस्कृत. राईट आर्म ओव्हर the wicket पहिला बॉल, पहिला चेंडू आणि पहिला चेंडू स्वॅग से करेंगे सबका स्वागत. निश्चित घरेच षटकार आलाय. दुसरा बॉल, फटका चांगला आहे. वा काय फटका, निखिल भोईर कलात्मकता दाखवतोय. चेंडूला पाठवलाय, परंतु थर्डमॅनच्या क्षेत्रामध्ये एक धाव तर कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न केला जातोय. या बॉल वरती 8 धावा आहेत. हा चेंडू महत्वाची विकेट, बॅटची एज टॉप एज घेतली आणि चेंडू. हा बॉल यावेळेस बघा, त्याला माहिती आहे क्षेत्ररक्षण मी ज्या प्रकारचं सजवलंय त्या प्रकारची गोलंदाजी तो मैदानामध्ये करतोय. फटका ही तितका राईट आर्म राऊंड the wicket ना आलाय. हा चेंडू, वा काय फटका, चेंडूला पाठवलाय. आपल्या इनिंग मधला पहिला चेंडू. बंधूंची जोडी आज इथनं पंचाची भूमिका. यावेळेस फुलटॉस बॉल, फटका फसलाय, चेंडू बराच काल हवेमध्ये, क्षेत्ररक्षक येईल, कुठल्याही प्रकारची चुकी करत नाही, मध्ये खेळ करतायत. हा चेंडू पहिला स्विचच्या माध्यमातून फटका खेळण्याचा प्रयत्न, यष्टीरक्षकाच्या पायाला, अर्थातच क्रितेश गरजच्या पायाला लागून नंतर चेंडू एक मिस्टर 360 एबीडी विलर्सची. यावेळेस पुन्हा एकदा आडव्या बॅटनं फटका खेळला, ती कामगिरी सातत्यानं करत आलाय, परंतु त्याच्या विपक्षात परफेक्ट यॉर्कर आणि पंचांचं बोट सरळ आकाशाकडे. हा बॉल फटका फसलाय, क्षेत्ररक्षक दूर वरनं येतोय चेंडू खाली आणि वा काय कॅच, अप्रतिम झेल इथनं टिपली गेली आहे. जाऊयात पुन्हा एकदा मॅच कडे. निकुंज राऊत, वा काय चेंडू, अप्रतिम टप्पा पडला. गुडलेन्स मध्ये सर्वस्वपणाला लावावा लागेल आणि तेच काम टीम बिरवाडी करताना बघायला मिळते. हा बॉल फटका चांगला समोर सरळ बॅट ना, परंतु लॉंगॉनला क्षेत्ररक्षक जीवा येतोय, कुठल्याही प्रकारची चुकी करणार नाही. जे आता इथनं खर्च केलेली नाही. येणारा चौथा चेंडू, हाही बॉल टप्पा पडले का? हा चेंडू प्रॉपर यॉर्कर, बॅटर शफल झाला, त्याला फॉलो केलं, त्यावेळेस निघून जोडला गेला. शेवटचा बॉल अजूनही हा बॉल यावेळेस मात्र लोअर फुलटॉस स्वरूपाचा स्वीप केला. एक धाव तर कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न नाहीये. एका धावेवरती समाधान, कारण क्षेत्ररक्षण तितकं चांगलं झालंय. त्याच कामावरती येतील पहिला चेंडू, पहिलाच फुलटॉस आणि त्याला दिशा देण्याचं काम केलंय. चेंडू सरळ निघून चाललाय. क्षेत्ररक्षक होता, त्याच्या मस्तकावर दस्तक देत चेंडू. अजून एक फुलटॉस, परंतु आता आडव्या बॅटनं फटका खेळला. एक धाव कंप्लीट केली जाईल, दुसरीचा प्रयत्न नाहीये. बॉल, हा चेंडू स्लॉग स्वीप, फटका चांगला आहे गॅपमध्ये, क्षेत्ररक्षक तैनात. एक धाव कंप्लीट केली जाईल आणि एका धावेवरती समाधान मानावं. उजव्या हाताचा फलंदाज आलाय. फुलटॉस चेंडू आणि त्याला मात्र दिशा दिली आहे गॅपमध्ये, पॉईंटच्या डोक्यावर पाठवलाय. वन बाउन्स निघून करीता सन्माननीय शरदजी पाटील यांच्याकडनं 1000 रुपयाचं पारितोषिक. यावेळेस फुलटॉस आणि पाठवलाय, सरळ निघून गेलाय. प्रेक्षक मायबापांच्या षटकाराकरिता 500 रुपयाचं पारितोषिक. आता षटकार आला असता तर, परंतु चेंडू निघून गेलाय दोन क्षेत्ररक्षकांच्या मधून. चेंडू सर झाला. दुसऱ्या इनिंग मधला पहिला बॉल विवेक जाधव रितेश घरतच्या विपक्षात. पहिला चेंडू स्लॉग स्वीप, चेंडू चाललाय सरळ, स्टॉप केला जाईल का या क्षेत्ररक्षक? तिसरा चेंडू, हा चेंडू बॅटच्या रडार मध्ये, परंतु फटका फसलाय. महत्वाची विकेट, कॉलिंग गरजेचं आणि जे झालं नाही. आणि या वेळेला मात्र जीवनदानाचा विवेक जाधव मार्फत केली जाते मैदानामध्ये. हा चेंडू हेलिकॉप्टर, मिनी हेलिकॉप्टर स्ट्रोक, फटका फसला. क्षेत्ररक्षक आलाय, मागच्या बॉलवरती चुकी, परंतु तदनंतर कुठल्याही प्रकारची चुकी कर. कामगिरी चांगली आहे. विवेक जाधव पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅक वरती सज्ज अजितच्या विपक्षात. हा बॉल फुलटॉस, फटका फसलाय. ही झेल मयूर येईल, कुठल्याही प्रकारची चुकी. साहेब येथे उपस्थित आहे, त्यांचा शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करायचा आहे. गोलंदाजी ट्रॅक वरती निखिल जाधव. पहिलाच बॉल, वा, ऋषीची विकेट जीत न झेल विपक्षात. हा चेंडू फटका तर चांगला आहे, चढवलाय. आल्या आल्या आपल्या नावाची छाप सोडत असताना शुभमच्या आल्या आल्या षटकार ठोकलाय. हा चेंडू लाऊड अपील, लाऊड अपील आणि पंच बोट आकाशाकडे जात आहे. प्लमच्या स्वरूपामध्ये फलंदाज. वा, काय चेंडू, अप्रतिम गती कमी केली आतल्या दिशेने. यावेळेस लोअर फुलटॉस, कव्हरच्या क्षेत्रामध्ये फटका तर चांगला खेळला गेला क्रितेश घरात. वा, काय चेंडू, अप्रतिम. क्रॅम्प आलाय, क्रॅम्प आलाय, खेळाडूला दुखापत झाली, स्प्रे घेऊन जायचंय लगेच. आलाय पहिला बॉल, सिंगल जी घेतली डायरेक्ट ही. दुसरा बॉल हाफ ट्रॅकर पाठवलाय. ताकद नजाकत सर्व काही बघायला मिळेल. 30 धावा. चांगला चेंडू, चांगला चेंडू, लोअर फुलटॉस स्वीप केला. एक धाव तर कंप्लीट मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये. दुसरीचा प्रयत्न लावलाय, क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा फंबलिंग. धावा करायच्या आहेत 28. वा, काय चेंडू हाताळला, स्विंग आणि मी करत त्याच्या विपक्षामध्ये रोहित.
आणि यावेळेस फटका फसलाय, महत्वाचा झेल नो मॅन लँड, खाली क्षेत्रामध्ये लँड झालाय. धाव घेतलेली नाहीये क्रितेश घरतना, ही धाव घेतलेली नाहीये. 7 बॉल 27, लक फॅक्टर सध्याच्या. एक बॉल हाफ ट्रॅकर, फटका फसला परंतु गॅप मधना चेंडू सरळ निघून गेलाय. धन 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 धन. मयूर गोलंदाजी ट्रॅक वरती शेवटचं षटक, राईट आर्म ओव्हर the wicket ना हिमांशूच्या विपक्षात पहिला बॉल, 6 बॉल 24. पहिला चेंडू दिशा दिली आणि चेंडू चाललाय धन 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 सीमा रेषा पार. महत्व अजून एक हाफ ट्रॅकर आणि आता मात्र हिमांशूला दाखवून दिलंय मीही कमी नाहीये, माझ्यामध्ये सुद्धा ती क्षमता आहे. आणि प्रेक्षक राजा इथे टाळ्या वाजवतोय कारण ही मॅच प्रेक्षकांना आवडली आहे. काय मॅच, काय मॅच. एक चांगली बॅटिंग, अजून एक फटका चांगला खेळला गेलाय. एक धाव घेतली जाईल का? यस, एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. चेंडू 13ची गरज आहे. हाफ ट्रॅकर परंतु फटका फसलाय. एक धाव तर कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न चालवला जाईल आणि दुसरी धाव घेत असताना या दोन धावा घेताना फल 12, निर्णायक चेंडू या मॅचचा. आणि क्रिकेट घरातला उडवलाय चेंडूला, पाठवलाय सरळ सीमा रेषा पार. लढतोय लढतोय आपल्या संघाकरिता, षटकार आलाय. मॅच मध्ये ट्विस्ट एक
एक बॉल 6 पाहिजेत, एक बॉल 6.
किती आता शॉट टाकेल?
मॅच क्लिअर आहे भैया.
100% शॉट टाकेल.
किती बोरीवर बोरीवर.
किती शॉट टाकेल?
बसा बसा बसा. ए जीवा, ए टाइम वेस्ट होतोय. किती तू कसा मार.
चेंडू शेष आहेत एक, धावा करायच्या 6. पूर्ण प्रेक्षक राजा आपल्या जाग्यावरती उभा झालाय कारण ही महत्वपूर्ण मॅच, पैसा वसूल मॅच. 1 बॉल 6. आता झेल टिपली जाईल, विजयी होतोय. निलेशजी पाटील, शिवाजी साळुंके आणि यस शरदजी पाटील साहेब सर्व मान्यवरांना मी विनंती करतोय कारण दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय टीम साईराज बिरवाडी संघ. रोख रक्कम 15,000 आणि वाडी एकदा या संघाकरिता टाळ्या वाजवायच्या.